पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवन कार्याला उजाळा देण्यासाठी देवेंद्र फडणवीस सरकारने मोठं पाऊल उचललंय. अहिल्यादेवींचा सन्मान म्हणून 6 मे रोजी राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही चोंडी गावात पार पडली. यावेळी अहिल्यादेवींचं जन्मगाव असलेल्या चोंडी गावाचा सर्वांगीण विकास करण्यासाठी 681 कोटी रुपयांचा विकास आराखडा मंजूर करण्याचा निर्णय झाला. अधिवेशन काळात सभागृहात सादर केलेल्या पुरवणी मागण्यांमध्ये ही भरीव तरतूद आहे. यातील 154 कोटींच्या कामांना सुरुवात झाली आहे. फडणवीस सरकारने चौंडी गावाच्या विकासासाठी कोट्यवधींची केलेली तरतूद पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. चोंडी विकास आराखड्यासाठी एकूण 681 कोटी रुपये. यात कर्जत कोरेगाव रस्ता रुंदीकरणासाठी 200 कोटी, चोंडी सहकारी सूतगिरणीसाठी 13 कोटी 20 लाख 25 हजार रुपये, दीर्घ मुदतीचे शासकीय कर्ज म्हणून 17 कोटी 70 लाख रुपये, कर्जत येथे न्यायाधीशांच्या निवासासाठी 1 कोटी 28 लाख 30 हजार रुपये, अहिल्यादेवींच्या जीवन कार्यावरील मराठी चित्रपटासाठी 1 कोटी रुपये. थोडक्यात काय, तर देवेंद्र फडणवीस सरकारच्या या विकास आराखड्यामुळे अहिल्यादेवींचं जन्मगाव चोंडीचा कायापालट तर होणारच आहे, पण आर्थिक समृद्धीची नवी दारं खुली होणार आहेत. स्थानिक अर्थव्यवस्थेला बळकटी आणि ग्रामीण भागातील औद्योगिक विकासालाही गती मिळेल आणि त्यामुळे फडणवीस सरकारचा हा निर्णय खऱ्या अर्थाने अहिल्यादेवींच्या कार्याचा जागर घडवणारा आहे.
KayChalalay?